नमस्कार मित्रांनो, तर कशा आहात तुम्ही सगळेजण? तर मित्रांनो दोन तीन दिवस काय आता ब्लॉग आपला दोन दिवस तर ब्लॉग आलेला नाही, कारण की पाऊस तर मित्रांनो तुमच्या इकडे आहे का पाऊस एकदा कमेंट करून सांगा. आणि आमच्या इकडे तर भरपूर पाऊस आहे. तर बघा तुम्हाला पाऊस तर दाखवतो. बघा अजून पण बाहेर भुरभुर चालूच आहे, बारका बारका पाऊस अजून चालूच आहे. तर मित्रांनो आता पावसामुळं काय घराचं काम पण दोन तीन दिवस बंद आहे आणि ब्लॉग पण नव्हता. तर आता साक्षी आणि स्वाती आली आता धुणं धुवून नदीला गेल्या होत्या आणि आता आम्ही जेवण केले. आई एक इकडे बसली बघा, आम्ही जेवण केले आता साक्षीनं मी. तर साक्षी लय दिवसापासून म्हणायला लागली क्या म्हणजे गाणं बनवायचं आहे, अजून एक गाणं बनवायचं का बनवायचं का. तर मित्रांनो मी म्हणलं नाही का गाणं बनवायचं नाही का म्हणलं. तर साक्षी म्हणते बनवू अजून एक गाणं. तर साक्षीला पहिलं गाणं लय आवडलंय आणि साक्षीला गाणे बनवायचे म्हणलं की लय भारी वाटतंय.
हा अजून आम्ही एक गाणं बनवणार बनवणार आहोत का नाही?
बनवा बनवा बनवणार नाही म्हणजे तर म्हणजे मी काय म्हणलं आधी एक ब्लॉग काढू म्हणलं आपला आणि आपल्या सगळ्या यूट्यूब फॅमिलीला विचारू की आपण जर गाणं नवीन एखादं बनविलं तर म्हणजे बनविलं तर बनवावं का नाही आणि बनविल्यावर तुम्हाला आवडेल का. म्हणजे पहिले तर गाणं आपण बनविलं होतं, तुम्हाला तर माहितीच आहे, माझ्या काळजाची मालकीन तू झाली का म्हणून बनविलं तर एक सॉन्ग. तर ती कसं वाटलं तुम्हाला, एकदम नंबर एक वाटलं गाणं. आणि एवढं आम्हाला म्हणजे भारी गाणं आपलं व्हायरल झालं, एवढं प्रेम भेटलं तुमचं सगळ्यांचं, एवढं म्हणजे गाणं एक दिवस म्हणजे आता आपलं गाणं दीड मिलियनला गाणं आहे, म्हणजे पंधरा लाख यूज गाण्याला आपल्या आलेलं आहे आणि एवढं गाणं व्हायरल झालेलं आहे. त्याच्यामुळं खरंच तुमचं मनापासून आभार, जेवढं पण म्हणेन तेवढं पण कमीच आहे मित्रांनो. तर साक्षी म्हणते अजून एक पाऊस यायला काय पाऊस यायला मित्रांनो.
हा
तर अजून एक गाणं बनवायचं आमचा प्लॅन आहे चालू, म्हणजे अजून काही गाण्याचं आपण फिक्स केलेलं नाही, पण अजून एक गाणं बनवायचा प्लॅन आहे, ते पण माझा नाही तर कोणाचा आहे.
हा माझा माझा अजून एक गाणं बनवू वाटायलंय.
हां, आणि आई पण म्हणली आणि आई पण म्हणली आई आणि साक्षी मला दोन तीन वेळेस म्हणल्या की अजून एक गाणं बनवा दादा, अजून एक गाणं बनवा. आमची आई म्हणते दादा मला म्हणते आई, तर दादा एक गाणं बनव म्हणली. मग तर मी म्हणलं, साक्षी पण म्हणली मला पण लय गाणं गाणं म्हणलं की साक्षीला पण लय भारी वाटतंय. तर पहिल्या गाण्याला एवढं तुम्ही भारी प्रेम दिलं त्याच्याबद्दल खरंच मनापासून आभार, एवढं भारी वाटलं आम्हाला पण. तर मित्रांनो खरंच जर आम्ही आता नवीन जर गाणं <clears throat> म्हणजे बनवलं तर तुम्हाला आवडेल का, त्याच्यामुळे आम्ही ब्लॉग बनवायला आणि कमेंट करून प्रत्येकाने सांगा सांगावं की आवडत आहे आम्हाला आणि कशा टाईपचं बनवायचं हे पण सांगा. म्हणजे आम्ही कसं क कसं बनवायचं गाणं, म्हणजे कसल्या पहिल्यासारखंच काळजाची मालकीन झाली म्हणजे नवरा बायकोवर का कशावर का कशा टाईप, म्हणजे असं रडायचं नको, रडायचं नाही, मी रडायचं नाही, रडायचं मी बनवत नाही मित्रांनो.
रडायचं मग
आपली सॅड गाणं तर बनवायचंच नाही, कारण की आपल्याला तसलं आवडत पण नाही. तर खरंच बनवलं तर न दोघांच्या प्रेमाचं बनवणार. आणि तुम्हाला जर अजून चांगलं म्हणजे सॅड सोडून तुम्ही कोणतं पण सांगा, आणि ही पण आम्ही म्हणजे नवीन गाणं बनवलं तर तुम्हाला आवडेल का हे पण कमेंट करून नक्की सांगायचं आहे. आणि कसलं गाणं बनवावं हे पण ज्यांची त्यांची इच्छा आहे की दादा असं गाणं बनवा, तसं गाणं, साक्षीताई हे असं बनवा, तसं बनवा. तर मित्रांनो <coughs> तुम्ही सांगा, ज्यांच्या कोणाच्या मनामध्ये प्रश्न आहे त्यांनी सगळ्यांनी सांगा कसं गाणं बनवावं. तर मित्रांनो आता मी किती ते आपण इंस्टावर फोटो टाकून किती दिवस झाला असेल का? हां,
चार पाच दिवस झाला असेल.
<coughs> चार पाच दिवस. तर इंस्टावर एक फोटो टाकला होता मी, कोणी कोणी बघितला हे पण कमेंट करून सांगा इंस्टावरचा पण फोटो. तर इंस्टावर एक मी कमेंट म्हणजे इंस्टावर आम्ही बसलेलो होतो इथं घरामध्ये, त्यातला फोटो काढलेला आहे साक्षीनं मी, आणि त्याच्यावर लिहिलेलं आहे की आम्ही जर अजून एक न्यू सॉन्ग बनवलं तर कोणाकोणाला आवडेल. तर त्याला चांगल्या म्हणजे सातशे का काही कमेंट आल्यात, पाचशे का सातशे कमेंट असे आलेले आहेत. तर सगळेजण त्यात म्हणजे आहे तर दोन चार जण नाही नाही म्हणलेले, जाऊ दे, त्यांच्याकडे आपण लक्ष द्यायचे नाही मित्रांनो, कारण की ते त्यांच्याकडे आपण लक्ष देत नाही. काही काही लोक नावं ठेवाय असते तर, आणि तुम्ही एवढं प्रेम दाखविलं म्हणजे मी मला कोणी वाईट पण मला कमेंट केली तर मी त्यांच्याकडे लक्ष देत नाही. आणि सगळ्यांनी मला असं म्हणजे एवढं भारी ते आपण फोटोमध्ये मला सांगितलं की दादा बनवा, आम्हाला तर लय आवडेल, तुमची आम्ही वाट बघत बसताल गाण्याची, एवढं म्हणजे विचार साक्षीला मी सर त्या दिवशी वाचून दाखवूया. <coughs> काय काय आलं त्या कमेंट?
बनवा म्हणाले संदे, संदे म्हणालेत गाणं बनवा.
हा कमेंट काय काय आलं त्या?
कमेंट <laughs>
हा ते बघ आहे का काय काय आलं सांग.
चांगल्या कमेंट होत्या.
सगळ्या का चांगल्या कमेंट आणि एक एक म्हणजे दादा तुमचं गाण्याची वाट बघत बसताल, दादा एकदम गारे गाणं भारी होतं पहिलं, अजून एक असंच गाणं बनवा, आम्हाला लय आवडेल, असं म्हणून भरपूर साऱ्या कमेंट आल्या आणि एकदम मनाला भारी वाटलं तुमचं प्रेम एवढ्याचं बघून. तर मित्रांनो खरंच तुमचा असा आशीर्वाद राहिला आणि ह्या जर म्हणजे व्हिडिओमध्ये रिस्पॉन्स चांगला आला तुमचा, कमेंट केल्या, लाईक केल्या आणि तुम्ही कमेंटमध्ये जर सांगितलं तर दादा अजून एक सुंदर गाणं बनवा आणि कशा टाईपचं बनवा, तो तुम्ही जसं ज्यांचं जास्त उत्तर येईल असं बनवा गाणं, तसंच गाणं नक्की आपलं बनणार आहे. तर तुम्ही म्हणलाव तर, आणि तुम्ही जर नाहीत म्हणलाव तर गाणं तर तुमच्या तर म्हणजे मनामध्ये नसेल, नका बनवू म्हणले तर आम्ही गाणं बनवणार आहोत. आणि तुम्ही जर बनवा म्हणलं तर आई आणि साक्षी म्हणलेलं आहे बनवा. तर बघू आता कोण कोण म्हणतंय आज व्हिडिओच्या कमेंटमध्ये बनवा दादा आवडेल गाणं, कुणा कोणाला आवडेल आपलं गाणं, हे पण सगळ्यांनी सांगायचं कमेंटमध्ये. <coughs> तर सगळ्यांचे जेवण झाले का? सगळ्यांचं जेवण बिवणं केलं का सगळ्यांनी? पाऊस पाणी पुन्हा तुमच्या इकडे पाऊस आहे का लय मोठा, किती पाऊस आहे हे पण कमेंट करून सांगा, कुणा कोणाकडे पाऊस आहे. आमच्या इकडे तर बघा झाला चालू आता पाऊस, बघा झाला चालू पाऊस, भुरभुर भुरभुर चालू झाली पावसाची. तर ह्याच्यासाठी ब्लॉग बनवला होता की कोण कोण कमेंटमध्ये सांगल तर सांगा पटपट पटपट, ज्यांना कोणाला आवडत आहे गाणं.
ज्यांना कोणाला आमचं गाणं तुम्हाला आवडन ते कमेंट करून सांगा का ना बनवाय.
हा असं बोलायचं जरा. हम्म पुन्हा मुंगी. तर आज आपलं घर घर पण लवकरच होईल कंप्लीट मित्रांनो, एकदम भारी वाटतंय, आपलं घरसुद्धा व्हायला लागलंय. तर <coughs> तुमचं पहिल्या गाण्याला एवढं प्रेम भेटलं आणि एकदम भारी वाटलं आणि एवढा सपोर्ट केला आपल्याला. म्हणजे आपण जास्त हे प्रमोशन केलं नाही किंवा काय काही केलं नाही गाण्याचं, तरी पण आपण एवढं गाणं तुम्ही प्रेम केलं गाण्याला, एवढा सपोर्ट केला, त्याच्याबद्दल मनापासून धन्यवाद. आणि असंच जर तुमच्या मनात जर अजून एक गाणं आम्ही बनवावं असं असेल तर कमेंटमध्ये पटापट पटापट सांगायचं कमेंट करून की दादा बनवा, ताई बनवा. आई आणि साक्षी म्हणतात बनवा. मी माझ्या काय मनामध्ये नव्हतं बनवायचं, पण आई आणि साक्षी म्हणल्या बनवा, बनव दादा बनव दादा म्हणला म्हणली आई, म्हणून मी व्हिडिओ बनवतोय आणि यूट्यूबला अपलोड करावं म्हणलं. मग अजून आपल्या यूट्यूबवरच्या फॅमिलीचं काय म्हणणं आहे, म्हणजे बनवावं का नाही, याच्यामुळं खास करून बनवलं आहे. तर मी वाट बघतोय तुमच्या कमेंटची. मी सगळ्यांच्या कमेंट वाचणार आहे या ब्लॉगमध्ये का नाही, आम्ही सगळ्यांच्या कमेंट वाचणार आहे आणि सगळ्यांना लाईक पण मी करणार आहे कमेंटला, सगळ्यांच्या कमेंटला लाईक आम्ही साक्षी आणि मी पण लाईक करणार.
हा
आणि भारी भारी कमेंट करून टाका एकदम नंबर एक, ज्यांचे जास्त कमेंट येतील तस तसंच आपलं गाणं बनणार आहे, रेडी रेडी होऊन येणार आहे गाणं लवकरच. गाणं पण तयार केलेच पण तुम्हाला सांगणारच आहे. तर मी वाट बघतोय आता तुमच्या कमेंटची. तर कोण कोण कमेंट करतंय ती पटापट आपल्या ब्लॉगमध्ये कमेंट करून टाका आणि सांगा आपल्या आपल्या मनातले प्रश्न, कसं गाणं बनवायचं हे पण सांगा. <coughs> झालं का साक्षी बोलून?
हो, कमेंट करून सांगा की गाणं अं, कसं बनवायचं,
<coughs> कसं बनवायचं आणि गाणं बनवलेलं आवडेल का तुम्हाला?
हा गाणं आवडेल का तुम्हाला?
हां, एकदम भारीमध्ये कमेंट करून टाकायच्यात. तर मित्रांनो चला आता बाय बाय, भेटू डायरेक्ट आता पुढच्या व्हिडिओमध्ये. पुढच्या व्हिडिओमध्ये आता मी तुमच्या ह्या व्हिडिओची वाट बघतोय, कारण की तुमच्या कमेंट मी वाचणार आहे, म्हणून मी कुणा कुणाच्या कमेंटच्या सगळ्यांच्या वाट बघणार आहे कमेंटची, की कोण कोण म्हणतंय गाणं बनवा. तर चला लवकर लवकर कमेंट करा आणि आपला प्रश्न सांगा. तर चला बाय बाय मित्रांनो, भेटू डायरेक्ट आता पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.
Bye bye.
चला सांगा कमेंट करून.